काय तुझं सकाळ सकाळ? हां, कशाला उठली?
नमस्कार मंडळी, मी चैताली तुमचं स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता माझी नाश्त्याची तयारी चालू आहे. तर रव्याचा शिरा बनवते, तोच माऊच्या टिफिनला पण देणार आहे. आणि आज सकाळी माऊ लवकरच उठलेली आहे, सहा वाजताच उठली आहे, कारण आज तिच्या स्कूलमध्ये, दीदीच्या आणि माऊच्या स्कूलमध्ये आहे मराठी दिवस. तर त्यामुळे आज दोघींना पण नऊवारी नेसायची आहे, छान असा मेकअप करून जायचा आहे आणि डान्स करणार आहेत दोघी पण. आणि हा व्लॉग मला अपलोड करायला थोडा उशीर झालेला आहे, कारण मी गावाला गेली होती, कारण तिकडे शिवरात्र होती. म्हणजे जी आपली शिवरात्र असते तर त्याच्या दुसऱ्या दिवशी माझ्या माहेरची शिवरात्र असते, त्यामुळे तिकडे गेलेली आणि तिथे नेटवर्कही नव्हता आणि व्लॉग एडिट करायलाही जमला नाही, त्यामुळे थोडासा लेट होत आहे. तर व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. नाश्ता बनवल्याच्या नंतर माऊची तयारी करायला घेतली आणि हे जे ब्लाऊज आहे ते तिला सैल होते. आणि ही साडी आहे ती दीदीची लहानपणीची साडी आहे, माऊला घेतली घालायला, कारण दोघींचं वय त्या सा म्हणजे दीदीचं वय त्या टायमाला माऊ एवढंच होतं, पण दीदी तब्येतीने होती त्यामुळे तिला ब्लाऊज चांगला असं बसायचं, माऊला सैल होते. त्यामुळे मग मागच्या साईडला मी आतमधून बांगडी लावली आणि वरतून त्याच्या रब्बर लावलेला आहे. आणि इथे बघू शकता लुक फारच छान दिसत आहे ब्लाऊजचा. त्यानंतर माऊचा मेकअप केला, साडी नेसवली आणि इथे आपला मराठमोळा लुक तयार आहे. तर कशी दिसते माऊ हे कमेंट करून नक्की सांगा.
सो माऊला आता स्कूलला आणायला जायचं आहे. स्वयंपाक झालेला आहे. दीदी ट्युशनवरून आलेली आहे, तिला आता जेवायला देते. आणि जेवायला आज वाटाण्याची भाजी चपाती आहे. आणि आता खायला तिला नाश्त्याला शिरा देते, शिरा बनवलेला आज टिफिनसाठी माऊच्या. तर दीदी आता नाश्त्याला खाईल आणि भाजी चपाती घेऊन जाणार. तर चला तिला नाश्ता देते, माऊला घेऊन येते आणि मग तिची दीदीची तयारी करायला घेते, कारण तिला पण आता नऊवारी नेसवायची आणि मेकअप वगैरे करायचं आहे. इकडे चपात्या झाल्या आहेत, शिरा आहे आणि वाटाण्याची भाजी आहे. आणि हा पसारा अजून आवरायचा आहे. सकाळपासूनची भांडी तशीच आहेत, ती नंतर करेन. तर भांडी आता ती तशीच राहणार आहे, डायरेक्ट दुपारीच कपडे धुवून झालेले आहेत, भांडी दुपारी घासेन आणि बाकीची कामं सगळी आटपलेली आहेत. फक्त आता तयारी करायची आहे आणि तिला स्कूलला सोडायचं आहे आणि जेवायचं आहे. <laughs> चला, आणि मग बा बॅग पण भरायची आहे, अजून बॅग भरलेली नाही आहे, तर दुपारी बॅग भरायला घेईन माऊ झोपली की.
दीदीची तयारी झालेली आहे आणि माऊला पप्पा आणायला गेलेले.
दीदी, मम्मा सगळे पितला.
कोणी दिलं?
टीचर पितला.
टीचरने दिलं? हां,
टाका टाका टाका.
पहिले तू काय काय केलंस ते सांग.
डान्स.
डान्स केला?
हा.
कुठला?
डान्स.
<laughs>
दुर्गा पाळणा.
केलास डान्स?
नाही.
हा.
नाही केला?
हा हा केलाय.
पप्पा काय बोलतात? नाही
नाही केलं ना माऊ, नाही केलं ना.
हा.
केलाय, पा गाणं पाठवलेलं सकाळी टीचरला.
दाखव दाखव दाखव.
तर माऊ आता जस्ट झोपलेली आहे, आत्ताच झोपवलं आहे तिला. आणि म्हटलं आता क बॅग भरून घेते आणि हा पसारा आवरून ठेवते, कारण झोपल्या झोपल्या जर मी इथे आवरायला घेतलं तर ती लगेच उठणार नाही आहे. अर्धा तास मला आहे म्हणजे, तर मी आवरून घेते, बॅग बिग भरून ठेवते आणि अजून कपडे सुकत नाही टाकलेत. तर चला लवकर आवरून घेते. संध्याकाळी मग लगेच दीदीला डायरेक्ट कदाचित स्कूलमधूनच घेऊ आणि निघू. ते येतील संध्याकाळी, लवकरच येणार आहेत आज बोलले.
साडेपाच होत आलेले आहेत आणि अहो काही अजून आलेले नाही आहेत. त्यांना मला वाटतं थोडासा उशीर होणार आहे. आम्ही डायरेक्ट दीदीला घेऊन स्कूलमधूनच जाणार होतो, पण आता दीदीला मी आणायला जाते आणि मग नंतर आल्यावर तयारी पण तयारी करूनच निघेन, कारण तिकडे गेल्यावर परत मला तयारी करायला नाही भेटणार आहे. कारण आठ नऊ वाजेपर्यंत प्रोग्राम चालू होईल आणि आम्हाला अडीच तीन तास तरी लागणार आहेत पोहोचायला. मग सहा साडेसहापर्यंत आम्ही निघू. तर साडेसहा होत आहेत का सात वाजता आहेत ते पण माहीत नाही. त्याच्यामुळे म्हटलं घरूनच तयारी करून निघेन. आता विचार करते साडी नेसू का नको, कारण साडी माझी आहे ती व्हाईट कलरची आहे आणि ही साडी आहे ती मला अहोंनी पाडव्याला दिलेली, अजून त्याचं मी उद्घाटन नाही केलेलं आहे. एक मिनिट, ॲक्च्युली लाईट गेलेली आहे. तर ही साडी आहे पाडव्याला दिलेली दिवाळीमध्ये आणि मी त्याचं अजून उद्घाटन नाही केलंय पैठणी. तर म्हटलं आज हीच साडी नेसेन, पण व्हाईट कलर आहे हिचा, त्याच्यामुळे नेसू का नको असं झालंय. इथेच नेसू का तिकडे जाऊन नेसू, म्हणजे असा प्रश्न पडलाय मला. तर चला पटकन दीदीला आणते, मग लगेच तयारी पण करून निघायचंय. सो ए खेचू नको मग. आमची तयारी झालेली आहे. दीदीने माऊ पण तयार आहेत. फक्त आता माझे केस बांधायचे आहेत. केस आता तिकडे गेल्यावरच बांधेन. तो
लावली ती
ही माझी साडी.
दे गौरी.
सो पप्पा उशिरा आले, त्यामुळे आता मी सात साडेसातला निघालेलो आहोत आणि ती नेहमीप्रमाणे झोपलेली आहे.
थांबा थांबा ना.
हा जा जा.
थांबा तू.
ये ते मी पकडतो तुला, ये. तिथे डोळे बंद केले ते लवकर. थांब थांब.
थ्री.
सोनू वर, सोनू सोनू वर कुठे?
काय झालं रे? बघ बघ कसा.
ओ मॅडम, हाय हाय.
मी?
तर आम्ही दहा वाजता पोहोचलो, जेवलो आणि लगेच इकडे प्रोग्राम पण चालू झालेला आहे. तर देवीची पालखी निघालेली आहे आणि आता देवीची पालखी मंदिराभोवती फिरणार, म्हणजे दोन तीन प्रदक्षिणा घालणार आहे. रात्रीच्या तीन प्रदक्षिणा होतात आणि सकाळी दोन प्रदक्षिणा होतात पालखीच्या. देवीचा गोंधळ चालू झालेला आहे. नवस वगैरे ते फेडले जात आहेत. हातभेटीचा नारळ पाहुण्यांचा आणि गावच्यांचा दिला जातोय आणि त्याचबरोबर एका साईडला देवीची ओटीही भरली जात आहे. एका साईडला देवाचा प्रोग्राम चालू होता आणि आम्ही थोडेफार फोटोही शूट केले. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग हा व्हिडिओ आता इथे चेंज करू. Bye bye.